मकर संक्रांतीचं निमित्त आणि दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर दोन्ही एकत्रच ठेवलं होतं. त्यामुळे दोन्ही कार्यक्रम एकत्र उरकून पुन्हा कामासाठी उल्हासनगरला यायचं असं सोनवणे दाम्पत्यांनी ठरवलं. शाळेतले किस्से, जुन्या आठवणी पुन्हा ताज्या होणार याचा आनंद होता. सगळं काही सुरळीत पार पडलं. दहावीचं गेट टुगेदर झालं. गप्पा आठवणी भरभरून, मित्रमैत्रिणींचं प्रेम सारं काही मनात साठवून सोनवणे दाम्पत्य परतीच्या प्रवासाला निघाले. अमळनेरहून मुंबईच्या दिशेने निघाले असताना वाटेत दाम्पत्यासोबत भयंकर घडलं. ते ज्या ट्रॅव्हल्सने येत होते त्याच गाडीचा पहाटे तीनच्या दरम्यान भीषण अपघात झाला. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर येथे पुलावर कंटेनर ट्रक आणि श्री गणेश राम ट्रॅव्हल खाजगी बस एकमेकांना धडकल्याने हा अपघात झाला. या अपघातात दाम्पत्याचा मृत्यू झाला असून त्यांची लेक थोडक्यात बचावली. ही धक्कादायक घटना मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरजवळ घडल्याची माहिती मिळाली आहे. जळगावच्या अमळनेर तालुक्यातील मारवड येथे दहावीच्या वर्गातील गेट टुगेदर गावी असलेल्या पियुष सोनवणे आणि वृंदा सोनवणे पाटील या पती पत्नीचा यामध्ये जागीच निधन झालं. या अपघातातून त्यांची पाच वर्षांची मुलगी कृष्णाली वाचली. ती पोरकी झाली. आई वडिलांचं छत्र हरपलं. या अपघातात कृष्णाली ही त्यांची मुलगी थोडक्यात वाचली आहे. तिच्या हाताला दुखापत झाली असून तो फ्रॅक्चर आहे. सोनवणे दाम्पत्य दहावीच्या बॅचच्या गेट टुगेदरसाठी मागील चार दिवसापासून आपल्या मारवड गावी आले होते. या दरम्यान त्यांचे मित्र परिवार, नातलगांची भेट शेवटची ठरली. या दुर्घटनेमुळे सोनवणे पाटील दोन्ही कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळला. दहावीच्या गेट टुगेदरच्या आठवणी सोबत घेऊन निघालेल्या या दाम्पत्यावर काळाने घाला घातला असून आणि मृत्यूने वाटेत घातलं. हे दाम्पत्य उल्हासनगरमधील रहिवासी होते अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.